हाय हॅलो नमस्कार. तर आज परत एकदा देवीची सेवा करायची आपल्याकडं संधी आलेली आहे. तर ही काळूबाई शोभाताईच्या घरची आहे. इतारा असतो वरती, छान सजवतात. आणि ते अकरा मंगळवाराचं व्रत केलं होतं, तर त्याचं उद्यापन आहे आज. त्याच्यामुळं आज आमच्याकडं आली आहे सेवा की बाबा छान छान नटवा देवीला म्हणून. तर म्हटलं चला करूया देवीची सेवा, तेवढीच होईन आपल्याकडून. तर हे बघा आता ही अशी काळूबाई आहे आमची. ही आमच्या ताईंनी साडी नेसवली होती, शोभाताईंनी. आता आपण घालू त्यांना नऊवारी काष्टा घालायचा आहे. काढून घेऊ आपण हे सगळं व्यवस्थित. आता दागिने काढून ठेवलेत त्यांचे इथं, मळवट वगैरे भरून छानपैकी दिसेल तुम्हाला नंतर. आमची हे बघा किती सुंदर नथ आणली शोभाताई, लय हौशी देवीला काय कमी नाही बघा, मस्त नथ आणली. अजून कानातलं पण घेऊन आल्यात, छान छान मस्त.
उषा, तुला जेवायचंय का? माहित नसते आम्हाला.
सकाळी मी ज्या देवीला साडी नेसवली होती ती अशी आहे.
कमी झाली माझी डेअर लागली.
असं हे यांनी अकरा मंगळवार धरले होते, त्याच्या उद्यापन आहे आज. तर असा स्वयंपाक वगैरे करून ठेवलाय. असं छानपैकी पूजा मांडणी झाली. पूजाची तयारी मी केली. बघा कशी वाटते पूजा मांडलेली, कमेंट करून सांगा. आणि इकडं अकरा सुवासनी त्यांना असं पाय धुवून आतमध्ये घेतात.
अं, त्या गॅसच्या पाठीमाग बघा, खाली शेवटी कुठे तिथं.
ओवी
आहे का?
बोला काहीतरी. सांगितलं ना. ते अकरा सुवासनींना पाय वगैरे धुवून असं आतमध्ये औक्षण करून घेतात आणि नंतर मग जेवतात.
एक रुपया दिसत नाही आता इकडे चपाती ठेवू का? आता ठेवते.
हा, आता तिकडे ठेवा तांदळा साखर साखर त्यांना सांग.
ही बामणीनबाई. हा, देतात देतात देतात.
असं सारखे सारखे.
म्हणजे आहेच का इथे?
हो आहे. अशा सगळ्या जणी आलेल्या आहेत.
लय बोलू नका आता, व्हिडिओ चालू.
साखर घालायची असेल वाटीतली.
असं प्रत्येक सुवासनेचं औक्षण करून घरात घ्यायचे.
हा, तसं करायला का मग? बारका चमचा आणला असतं की अगं.
असू द्या. जायला कार्यक्रमाला
फक्त आतमध्ये जा म्हणजे मग बरोबर.
काय
आतमध्ये जावा.
आम्हाला तिकडे जायचंय अजून
काय
हा बाबा, याला आतमध्ये
कार्यक्रमाला.
म्हटलं का
जावा की.
तुम्ही पाय धुवा ना.
आकाताई तुम्ही? आकाताई काय बोलल्या का?
हो, आम्हाला कार्यक्रमाला जायचंय.
आम्हाला एका मागे नंबर लावा पटापटा.
मुलींना म्हणलं या तर ये नका.
नंबर लावा.
उशीर होते अजून आम्हाला घरी जाऊन भाकरी बनवायच्यात.
आता आम्हाला वरडतच असते.
प्रत्येक वेळेस तुम्ही जाताच की पुढं.
ओवी.
हा,
एखाद्या दिवशी पाहुणचार घ्यावा, नेहमीच करावं म्हणून थोडीच आहे.
आता ते खाल्लेलं सगळं बाहेर निघून पाहून चरा.
का तांदूळ बघा.
अरे देवा.
पुढं म्हणल्या जाऊ का पुढं गेल्या? उषा गेली ना पुढं उषा.
हो
त्या सावला सांगितलं माहित नाही.
ती माझ्या पायाला नाही का मुंग्या येत होत्या, तुम्हाला नाही का म्हणलं मी?
हा हा.
माझ्या माहेरात एक रानच आणि पोळ्याची शिरा चालू व्हायच्या आणि मन इथून मणक्यापासून खाली ठोकत मग माझं एका पायाला लय मुंग्या येत होत्या अहो.
हे काय असं बघायचं ना, असं करायचं. यांनी कसं वाहिलंय तसं हळू.
आता ह्या बसण्याने बरोबर झालं. नाही तर मला असं चालू वाटत होतं पाय.
आहे की बाया बसा.
हो, आताच आले का तुम्ही?
चाललंय की नंबर लागले.
हा बस.
आमच्या घरी गेलती? नाही गेली.
आता दोन चपात्या आहेत का?
त्यांचं काय असेल ते.
थोडीशी नीट लागन पाय. होई पाय लागन. मी ताट करते तेवढं नाही बाया ते करते.
तिचं मी होणार आहे.
काय करून आली?
चटका बसून.
हा ना.
हा ते पाणी ते लगेच झालं होतो का तू तसंच.
नाही नाही, ते पाणी आपलं हे करायचं, बाजूला ठेवायचं, सवसांचं कुठं.
हो पुढं कुठं चाला वहिनी? तिकडे चालायचं. बर, इथं ताट करायचं चालू.
नाही.
छोटी सव्वा. हाय लाडू, हाय कर, हाय हाय.
लाज.
ताट घ्यायला म्हणून म्हणते हो.
इथं एक आहे, तुम्हालाच एक ताट आणायला लागणार. हा, आणलंय की बरोबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.